मित्रांनो, सबंध महाराष्ट्रात पाऊस पडायला लागलेला आहे आणि आपल्याला एक वासरू दिसलेले आहे. बघा कसं म्हणजे पावसाचं प्रोटेक्शन करण्यासाठी दादांनी कसं पकडून ठेवलेलं आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
नाव रणजित अजित सानप. वासराचं नाव करंट 440 धामणीकर.
दामणीकर. कितव्या गटात पडलाय आज?
35 मध्ये 4 नंबर तासावर.
कोणावर पडलाय?
जऱ्याच्या बाजीबरोबर.
जऱ्याच्या बाजूबरोबर. आणि सीमेला किती वेळ होता?
सेमीला तिसऱ्या सेमीत 5 नंबर तासावर.
करंटच्या आधीची कुठली कुठली मैदान झालेत काय?
पेडगावला 6 नंबर केला भीमा संघ.
हा.
आणि त्याच्या आधी पण झाले ती म्हणजे 2-4, तिथं पण सलग गट घेतले होते. दोन
कितवं मैदान आहे आजचं करंटचं?
तरी 7 6 असेल.
सहावं मैदान.
हो.
आणि गुलाल किती झाले तर?
गुलाल 2. वासरू पळतय फक्त पायऱ्यालाच अडचण येते.
म्हणजे काय अडचण काय होतंय?
अडचण म्हणजे देतो देतो म्हणते ती आणि परत ना आमचा बैल आजारी आहे, आमचा बैलाचं पुढचं नियोजन झालंय असंच म्हणते ती.
आज करंट कोणाच्या गाडीत आणलाय का तुमच्याच गाडीत?
आमच्याच गाडीत आणलेला, पण आमची गाडी जरा गेली, जोडीदारांनी नेली, त्याच्यामुळं गाडी आली आता जवळ.
हा,
पण मग धरणं पाऊस येतो त्याच्यामुळं धरलंय असंच म्हणलं, वासरू बी थरथर कापतंय त्याच्यामुळं धरलं.
म्हणजे वय त्याचं लहान आहे आपलं, आहे का नाही?
हा, एका वर्षाचं वासरू आहे तशी.
ते एक वर्षाचं वासरू आणि त्यात बी दोन गुलाल दिल्यात चांगले चांगले मोठ्या मैदानात.
हो. हो. हो.
काय म्हणजे कधीपासून पकडून ठेवलेलं आहे असं?
आ तरी दोन तास झालं की.
2 तास झाले तुम्ही असं उभं राहिलाय.
हो.
म्हणजे आपलं म्हणजे घरच्या एखाद्या माणसासारखंच आपण वासराला जपताय.
हो.
दादा काय सांगाल, पैराला काय अडचण येते काय?
पायऱ्याला अडचण, फोन केलं का म्हणते ती खेळ मैदान, परत फोन केला का म्हणते ती नियोजन झालंय, परत फोन केला का म्हणते ती या, काय काय म्हणते ती या आजार आहे आमचा बैल, पुढल्या मैदानात बघू. पण पैरं काय कोण देत नाही.
आज कोणावर पडलाय?
आज झरेकरांच्या बाजीसोबत.
बाजीसोबत. काय सांगाल आता पुढचं कसं काय नियोजन असणार आहे? काय किती दिवसाच्या गॅपनं काढताय?
10 दिवसाच्या गॅपनं काढतो.
हा, 10 दिवसाच्या गॅपनं.
हो. हो.
कसं काय शिकवलंय करंटला?
करंटला आधी घोडी संघ, आमच्या घरच्या बैला संघ, म्हणजे बल्ल्या म्हणून आवताचा बैल आहे, त्याच्या संघ शिकवलं.
हा. हम्म.
परत एक
चौघ जणच आम्ही बारक्या पोरांनी शिकवलंय वासरू. मोठ्या साठीला फेरा काढायचो आणि गंगोतीची जान जान राणी जान राणी गुढे तिनं फेरं काढून दिलं.
छकडा सुद्धा नव्हता आमच्याकडं, एवढी परिस्थिती बिकट होती.
2 फेरं काढलं आणि तिथनं परत ना पहिल्याच मैदानावर सेमीला टाकाटाकीत गेली गाडी.
मग
पहिल्याच मैदानात गट काढून सेमीला टाकाटाक केली.
मग अजून वर्षभरात त्यांना तरी काय दिलं पाहिजे वयाच्या मानानुसार?
पाच चार चार पाच गट आहेत तर दोन गोलाला इथं.
मग तेच की. आणि किती किलोमीटर आलाय आज?
आज
आज 50 किलोमीटर आलोय.
50 किलोमीटर.
हो.
निघाल्याला कधी घरात ना काय?
निघालेलो सकाळी साधारणतः 7-7:30च्या दरम्यान.
7-7:30च्या दरम्यान.
हो.
म्हणजे आज बाजीवर पहिल्यांदाच पळाय का?
हो, पहिल्यांदाच पोहे.
अजून काय सांगाल करंट बद्दल?
करंट काय नाही, करंट आपल्याला समज म्हणजे भरभरून प्रेम दिलंय आपण बी त्याला, त्यानं बी आपल्याला दिलंय, त्याच्यामुळे त्याच्याकडनं कोणती अपेक्षा नाही राहिलेली नाही.
आणि सुट्टीला ह्याला काय सुद्धा अडचण देत नाही.
तळाला वगैरे कसं आहे?
तर स्टार्ट टू एंड एकच स्पीड, एकच स्पीड राहणार.
तळ
म्हणजे
एकदा सुटला की ती वर निकाल पास करूनच थांबणार.
निकालात वाढणार पण कमी नाही येणार, माणसापाशीच जाऊन थांबणार आपल्या.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
Thank you.
Thank you.